कल्याण शहरात वाहतूक कोंडी ही दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते आणि हीच बाब लक्षात घेता वाहतूक कोंडीला एक शिस्त लागावी यासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेकडून मुख्य रस्त्यावर सोलार सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात आली आहे. कल्याण पश्चिमेतील सर्वात वर्दळीच्या असणाऱ्या सहजानंद चौकामध्ये फिरता सोलार ट्रॅफिक सिग्नलचा प्रयोग करण्यात आला आहे. प्रायोगिक तत्वावर हा सोलार सिग्नल बसवला असून येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न तुर्तास तरी मिटणार असल्याचं म्हटलं जात आहे. दररोज या ठिकाणाहून हजारो वाहनांची वर्दळ सुरूच असते आणि अशातच आता या चौकात सोलार सिग्नल बसवल्यामुळे प्रवाशांना काहीशा प्रमाणात वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळणार आहे.
सहजानंद चौकात ट्रॅफिक नियोजनासाठी कायमस्वरूपी ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बसवण्यात येणार आहे. पण त्यापूर्वी एक प्रायोगिक तत्वावर आपण सोलर सिस्टीम बेस, सोलरवर चालणारी स्टँड अलोन सिग्नल यंत्रणा आपण आज सहजानंद चौकात वाहतूक पोलिसांच्या सहकार्यातून आपल्या महापालिकेच्या विद्युत विभागाने बसवलेली आहे. या वाहतूक पोलीस आणि महापालिका या स्टँड अलोन सिस्टीमच्या माध्यमातून महिनाभर एक प्रायोगिक तत्वावर वाहतूक नियमन कसं होतं आणि या एक महिन्याचा अभ्यास केल्यानंतर कायमस्वरूपी ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा कशी बसवता येईल याबाबतचा अभ्यास आम्ही करणार आहोत. साधारणतः असं होतं की आपण अभ्यास न करता ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा बसवतो आणि मग ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित राहत नसल्यामुळे त्यावर केलेला पैसा वाया जातो. तर भविष्यात असं होऊ नये म्हणून आपल्याला जी आज टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे, जी सोलर सिस्टीमवर चालणारी स्टँड अलोन ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा, ती बसवून आम्ही वाहतूक नियमनाचा अभ्यास करणार आहोत.
काही प्रायोगिक तत्वावर आहे की अजून काही ठिकाणी करणार आहोत आपण?
आता सुरुवातीला आम्ही ह्या सहजानंद चौकामध्ये ही प्रायोगिक तत्वावर बसवलेली आहे. नंतर शहरामध्ये वाहतूक नियमनाच्या दृष्टीने ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे वाहतूक पोलीस विभागाकडून कळवण्यात येईल त्या ठिकाणी आपण असं प्रायोगिक तत्वावर सिग्नल यंत्रणा बसवून वाहतूक नियमनाचं नियोजन करणार आहोत.
हा सिग्नल एक पोर्टेबल सिग्नल आहे. आपण कुठे मूव्ह करू शकतो. प्लस हा सोलरवरती आहे, याला कुठेही तुमचं इलेक्ट्रिसिटी लागत नाही. तुम्हाला जेव्हा सिग्नल पाहिजे तर तुम्ही कुठे नेऊन त्याला करू शकता, इन्स्टॉल करू शकता. आता आपण एक इथे डेमो लावलेला आहे, कारण ते पहिला सिग्नल होता आधी इलेक्ट्रिकवरती, तो चालत नव्हता, म्हणून आता इथे आपण डेमो लावलेला आहे. सक्सेस झाला तर आपण ते त्याला फिक्स करणार आहोत सध्या.
सर, ये पोर्टेबल सिग्नल है जो कि पूरा स्टैंडर्ड कंट्रोलर सिस्टम होता है ट्रैफिक का, वो एक पूरे ये ट्रॉली में है और ये मूवेबल है, जो कि हम इसके लिए हम कहीं पे भी यूज कर सकते हैं, जहाँ पे ये काम, जहाँ पे सिविल वर्क चल रहा हो, जहाँ पे कंस्ट्रक्शन काम चल रहा हो, वहाँ पे हम इसको यूज कर सकते हैं. इसमें जो स्टैंडर्ड ट्रैफिक के फीचर्स है वो सारे हैं और इससे हम पूरा सिग्नल मैनेज कर सकते हैं. तो फिलहाल हमने यहाँ पे यूज कर रहे हैं as a trial basis.
Trial आहे ये?
सर, ये 1 मंथ के लिए ट्रायल लिए हमने और अभी इसके बाद अगर ये सक्सेस हो गया तो यहाँ पे प्लान है कि 4 वे जंक्शन पूरा जो 4-5 सिग्नल पोल लगते हैं वो सारे इंस्टॉल करेंगे. तो ये ट्रायल बेसिस यहाँ पे हम लोग ने इंस्टॉलेशन किया हुआ है.
गेले बरेच वर्ष कल्याण पश्चिम येथील हा सर्वात महत्त्वाचा स्वामी सहजानंद चौक आहे आणि तिकडे वाहतूक कोंडीची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे. गेले काही महिने आम्ही या गोष्टीसाठी पाठपुरावा करतोय की इकडे सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी. त्याच धर्तीवर आज इकडे प्रायोगिक तत्वावर एक महिनाभर हा पोर्टेबल सिग्नल इकडे याचा ट्रायल रन सुरू होणार आहे आणि महिनाभर ट्रॅफिक डिपार्टमेंटशी कॉर्डिनेशन करून इकडची वाहतूक कशी सुरळीत करता येईल या एक महिन्याच्या या अभ्यासावर त्यानंतर या ठिकाणी सहजानंद चौकात परमनंट सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार आहे. गेले बरेच महिने मी आधी ट्रॅफिक डिपार्टमेंटचे DCP असतील राठोड साहेब, स्मार्ट सिटीच्या मॅडम असतील लोकरे मॅडम, आयुक्त मॅडम असतील इंदुराणी जाखड मॅडम यांच्याकडे पाठपुरावा करतोय आणि आज अंशतः त्याला यश आलेलं आहे. आणि या ट्रायल रन नंतर हे सक्सेसफुल झाल्यानंतर इकडे कायमस्वरूपी सिग्नल यंत्रणा बसवून या सहजानंद चौकात जी वाहतूक कोंडी होते दररोजची, ते त्यातनं नागरिकांना दिलासा मिळणार आहे अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतोय.